का- काका, या ठिकाणी कशा प्रकारे मतदान झालेलं आहे, किती मतदान असेल?
अठराशे मतांनी मी निवडून आलेलो आहे या ठिकाणी आणि जिल्हा परिषद अ, सदस्य प्रशांत पाटील सुद्धा अठराशे मतांनी निवडून आलेले आहे.
हा, काय आता पहिली प्रतिक्रिया काय असणार?
कारण मी तुम्हाला यापूर्वी सांगितलं होतं की सिनेमातली चित्र, नाटकातली पात्र आणि राजकारणातली मित्र ही कधी खरी नसते ती, आणि तुम्ही त्या ह्या इलेक्शनच्या माध्यमातून हे तुम्हाला सगळ्या गोष्टी बघायला मिळाल्या.
विजय पहिला कुणाला समर्पित असणार?
सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळ्या मतदारांना माझा हा विजय समर्पित असणार आहे.
काय त्या ठिकाणी महायुतीने सुद्धा खूप मोठी ताकद लावली होती, काय सांगा?
महायुतीने ताकद लावली होती, त्याचबरोबर आम्हाला आदरणीय जयवंतराव भाऊंनी सुद्धा पाठिंबा दिला. त्याचबरोबर मोहिते पाटील ग्रुपच्या सविता वहिनी, अं, राजे भोसले यांनी सुद्धा आम्हाला अं, पाठिंबा दिला. त्यामुळं जवळजवळ आमचे अं, सर्वच अं, उमेदवार या ठिकाणी निवडून येतील.
काका, बाबा, काय सांगाल, पहिल्यापासून आपण अं, विजयी म्हणून आधीपासूनच तुमच्या कार्यकर्त्यांनी घोषित करून टाकलं होतं.
बरोबर आहे, त्या गटात असलेलं काम आणि कार्यकर्त्यांनी ज्या त्या पद्धतीनं या इलेक्शन हातामध्ये घेतलं होतं आणि मतदारांनी सुद्धा आग्रहाने या पद्धतीनं आम्हाला सांगितलं होतं की बाबा तुम्ही उभा राहा, आम्ही तुमच्या पाठीवर आहे. त्याच पद्धतीनं आदरणीय जयवंतराव जगताप आणि संजय मामांनी त्या भागामध्ये विधानसभेच्या काळामध्ये केलेली कामं आणि बारामती ॲग्रोच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांमध्ये असलेले अटॅचमेंट आणि जनतेच्या सविता राजे भोसले या सर्वांनीच आम्हाला मनापासून या ठिकाणी सहकार्य केले आणि म्हणूनच आमचा हा अतिशय पाच हजाराच्या फरकाने हा आमचा विजय झालेला आहे.
काय सांगाल, कारण की जे निवडणूक होती ते आपण वनवे काढणार, पाच हजार प्लसने काढणार हे आधीच सांगितलं.
हे पहिल्यापासूनच सांगत होतो, कारण विद्यमान आमदारांना या ठिकाणी अतिशय घमेंड आणि म-, म-, ज्या पद्धतीनं विधानसभेला सर्व कार्यकर्त्यांनी त्यांच्यासाठी केलेलं काम, पण लगेच एक वर्षामध्ये त्यांनी पूर्णपणे मतदार आणि कार्यकर्त्यांना डावलून या ठिकाणी त्यांची पायमल्ली केली आणि जनतेने ठरवलंय या आता तालुक्यातल्या की आमदाराच्या विरोधात फार मोठी लाट या ठिकाणी आज आपल्याला बघायला मिळते आणि या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून त्यांचा सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही असा आम्हाला विश्वास आहे.
आबा, आपण उमरठमध्ये सुद्धा म्हणजे ज्यावेळेस बदल केले त्यानंतर मार्केट कंपनी तुम्ही सगळे अं, प्रशांत पाटील यांच्या मागे उभं केली होती, त्याचाच फायदा झाला असं म्हणायचं का?
निश्चितचपणे ज्या पद्धतीनं तुम्ही मतदारांना गृहीत धरता आणि कुठेतरी एका समाजावरती केंद्रबिंदू करून तुम्ही इलेक्शनला कार्यकर्त्यांना पायदळी तुडवता, त्या पद्धतीने कार्यकर्ते पण स्वाभिमानी असतात, मतदार पण स्वाभिमानी असतो आणि त्याचाच हा उमरठ गटामध्ये आणि चिखलठाण गटामध्ये ज्या पद्धतीनं तुम्ही गृहीत धरता समाजाला, त्या समाजाने तुम्हाला सांगतो यांना ठोकरलेले आणि इथून पुढचा काळ हा त्याच पद्धतीने तुम्हाला बघायला मिळेल.